ठाकरेंचं Matoshree हे टार्गेटवर असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. कंट्रोल रूमला एक फोन कॉल आला आणि त्यातून Matoshree वरच्या कटाबद्दलची माहिती दिली गेली. मुख्य म्हणजे मुंबई गुजरात ट्रेन प्रवासातल्या एका प्रसंगाचा उल्लेख यामध्ये केला गेला. बघूयात काय आहे हे प्रकरण, Matoshree नेमकी कोणाच्या रडारवर आली.
Matoshree हे नाव ठाऊक नसलेला मुंबईकरच काय, महाराष्ट्रात एखादाच असेल. जिथून आलेला आदेश मुंबई महाराष्ट्र काही क्षणातच शटर डाऊन करायचा. महाराष्ट्रच काय, आंतरराष्ट्रीय राजकारण सुद्धा अनेकदा ढवळून निघायचं. तेच बाळासाहेबांचं निवासस्थान असलेल्या Matoshree समोर काही समाजकंटकांचा कांड करण्याचा कट आहे. महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला आलेल्या एका फोननं खळबळ माजली.
ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेरील सुरक्षेत आता वाढ करण्यात आली आहे. आज सकाळी नियंत्रण कक्षाला जो फोन आला होता, या फोनमध्ये असं सांगण्यात आलं होतं की मुंबई ते गुजरात या ट्रेनमध्ये काही तरुण आहेत, हे चर्चा करत होते उर्दू भाषेत आणि या चर्चेमध्ये Matoshree बाहेर मोठा कांड करण्याचा उल्लेख त्यांनी केला असल्याची माहिती नियंत्रण कक्षाला मिळाली होती. त्यानंतर मुंबई पोलीस असेल, राज्यातील सर्व सेवादल असतील, हे सतर्क झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे आणि Matoshree बाहेरील ही सुरक्षा आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे.
गर्व से कहो हम हिंदू है अशी गर्जना करत पाकिस्तान विरोधी भूमिका घेणारे, देशाविरोधात आणि हिंदुत्वाविरोधात भूमिका घेणाऱ्यांचा आपल्या भाषणातून व्यंगचित्रातून समाचार घेणारे दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचं निवासस्थान असलेलं Matoshree कायमच दहशतवाद्यांसह विरोधकांच्या निशाण्यावर राहिलंय. मात्र मुंबई पोलिसांच्या चोवीस तास खड्या पहाऱ्यामुळे आजवर त्यांचे काळे मनसुबे अधुरेच राहिलेत. बाळासाहेबांच्या निधनानंतर शिवसेनेची सूत्र उद्धव ठाकरे आणि नातू आदित्य ठाकरेंकडे आली. त्यानंतर शिवसेनेच्या पडझडीचा घटनाक्रम सगळ्यांनी पाहिलाय. तरी आजही Matoshree भोवती समर्थकांचा गलका होतोच आणि देशाचं राजकारणही Matoshree भोवती फिरत असतं. या धक्कादायक बातमीनंतरही अनेक पडसाद उमटतायत. समर्थकांनी प्रश्न उपस्थित करत सरकारला धारेवर धरलंय.
ज्या सरकारनं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची, माननीय आदित्यजींची, माननीय आमच्या वहिनी साहेबांची सगळ्यांची सिक्युरिटी कमी केली. तुम्ही एक पहा की इव्हन उत्तर प्रदेशमध्ये जरी योगी आदित्यनाथाचं सरकार असलं तरी माननीय पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादवांची सिक्युरिटी कमी नाही झाली. त्यांची असलेली सुरक्षा व्यवस्था सुद्धा कमी करण्याचं कांड या सरकारमधल्या मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादानं होतंय.
ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे. महाराष्ट्रामध्ये जे डाऊटफुल सरकार आहे त्यांची नाही, ते सुडानं पेटलेलं सरकार आहे. ही जबाबदारी केंद्र सरकारची आहे. ज्या पद्धतीनं ठाकरे कुटुंबाचं संरक्षण, शिवसेना नेत्यांचं संरक्षण काढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ही सगळी जबाबदारी उद्या भविष्यात काय घडलं तर ही या केंद्राची आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याची आहे.
तर त्या टीकेला प्रत्युत्तर देत विरोधकांनी हा बनाव असल्याचा संशय व्यक्त केलाय.
आता Matoshree मध्ये राहणार आहे उद्धव ठाकरे आणि कुटुंब. ज्या उद्धव ठाकरेला मानेचा वर बसलेला मच्छर मारता येत नव्हता त्याच्याकडे वाकड्या नजरेने आता कोण बघणार? कोणाला एवढा वेळ आहे? कदाचित पाटणकरांच्याच घरातून करून घेतला असेल आणि धमकी म्हणून स्वतःची सुरक्षा वाढवण्याची प्रयत्न असेल.
गुजरात मुंबई एक्सप्रेसमध्ये उर्दूतून घडलेला हा तथाकथित संवाद, ऐकणाऱ्यानं नियंत्रण कक्षाला दिलेली टीप, या दाव्यात किती तथ्य आहे हे तपासणंही तितकंच गरजेचं आहे. कारण Matoshree अनेकांसाठी हॉटस्पॉट असणं, तिथं कडेकोट बंदोबस्त असणं ही तर आता नित्याचीच बाब आहे. मात्र अशी चर्चा का झाली, त्यामागे नेमका उद्देश काय असेल, त्याचा फायदा नेमका कुणाला असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं पोलीस लवकरच समोर आणतील. मुंबईहून निखिल चव्हाण आणि चेतन सावंतसह रशीद इनामदार, pudhari news.